शाळांच्या सुरक्षेसाठी सावदा पोलीस स्टेशनची मुख्याध्यापकांसोबत बैठक. जळगाव जिल्ह्यातील सावदा येथे आज, दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते बारा या वेळेत, सावदा पोलीस स्टेशन येथे सावदा पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शाळांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणि नव्या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या पार्श्वभूमीवर विविध विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. सावदा शहरात महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष दामिनी पथकाची स्थापना करण्यात आली आहे. या पथकामार्फत सावदा शहरातील शाळांचा समावेश करण्यात आला असून रोज सर्व शाळांना भेटी देण्याचे नियोजन आहे. शाळेच्या परिसरात दामिनी पथक विशेष लक्ष ठेवणार असून ई बीट सिस्टमच्या माध्यमातून व्हिजिट होईल. जळगाव जिल्ह्यात पोलीस अधीक्षक साहेब यांनी पोस्टच्या हद्दीत गस्तीसाठी ई बीट प्रणाली चालू केली आहे. या बैठकीमुळे पोलीस आणि शाळा प्रशासन यांच्यातील समन्वय अधिक दृढ होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सावदा पोलीस स्टेशनने घेतलेल्या या पुढाकाराचे मुख्याध्यापकांनी स्वागत केले आहे. नव्या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि प्रेरणादायी वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी पोलीस आणि शाळा प्रशासन एकत्रितपणे काम करणार आहे.